सुभेदार पुढे आले, त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर. सुभेदार मल्हारराव होळकर. पण त्यांचा इतिहास आला नाही, यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही. आज मी धन्यवाद देतो. नुसतं कार्यक्रम सुरू नाही, पुस्तकं लिहायचं सुरू आहे, नुसते कार्यक्रम सुरू नाही. अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय, अहिल्यादेवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय. पण साहेब, सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्यादेवींची चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे. कुठं ते दुसरे पक्ष? मी टीका टिप्पणी करायला उभा राहिलो नाही. आज फक्त सकाळी 7 वाजता 8 वाजता त्यांनी पोस्ट टाकल्या. अरे सोलापूरच्या विद्यापीठाला नाव दिलं त्याची तुम्हाला पण किंमत नाही. त्या माझ्या दलित भावाला जाऊन विचारा ना, संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं नाव द्यावं म्हणून सगळा दलित समाज रस्त्यावरती आला. किती अत्याचार झाले, किती अन्याय झाले, किती बलात्कार झाले, किती झोपड्या जाळल्या आणि किती मर्डर झाले, तेव्हा बाबासाहेबांचं नाव दिलं. आणि आपल्या देवाभाऊनी आपल्या नुसत्या 4-5 आंदोलनावरती नाव दिलंय, त्याची तुम्हाला किंमत नाही. देवाभाऊ आता सोलापूरमध्ये अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा तयार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या उपस्थितीमध्ये तो पुतळा लोकार्पण व्हावा अशी कुलगुरूंची इच्छा आहे. तुम्ही तो कार्यक्रम लवकरात लवकर घ्यावा. मी आज काहीच मागणार नाही, मी आज काहीच मागणार नाही. आपण मागू परत. अरे आज इतकं दिलंय, इतकं दिलंय, इतकं दिलंय, दिलंय का नाही? खरं सांगा, दिलंय का नाही? सगळे सांगा. आरक्षणाचं तुमच्या मनामध्ये आहे, देवाभाऊ नक्की काहीतरी मार्ग काढतो, बरोबर ना? कारण आरक्षणाची लढाई आम्ही कोर्टात लढत होतो, तेव्हा देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे मागील ते लिहून दिलं, दुर्दैवानं आमच्या विरोधात निर्णय केला. परंतु तुम्ही चिंता करू नका, देवाभाऊ आमच्या पोरांचं म्हणणं आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावरती आता. अरे ओबीसीचं आरक्षण केलं, आपलं सरकार.